त्यामुळे
हे बघा, अं, स्त्रियांच्या बाबतीत अं, जर अशा पद्धतीचे प्रकार झाले असतील तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे, त्याला शासन व्हायला पाहिजे.
तर करुणा मुंडेंनी सांगितलं की लवकरच राजीनामा
पण सर, केंद्रीय मंत्र्यांची मुलगीच अशा प्रकारे असुरक्षित आहे मा- महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे सगळेच टीका करतायत, म्हणजे अं, आव्हाडांपासून सगळेच टीका करतायत.
हे ब- हे बघा, टीका हे बघा टीकाकारांना आता आव्हाडांनी तरी ही भाषा करू नये, मी याच्याविषयी जास्त बोलत नाही.
कसं
आव्हाडांनी तरी ही भाषा करू नये की महिला संरक्षण आणि याविषयी मी पुढे काही बोलत नाही, याच्यावरनं तुम्ही समजा. परंतु आव्हाडांनी तरी ही भाषा करू नये. आणि अं, यामध्ये बघा, अं, जर कोणी छेडछाड काढली केली असेल तर त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि सरकार त्याच्यावरती कारवाई नक्कीच करेल.
तर धनंजय मुंडेंचा लवकरच राजीनामा होणार असं करुणा मुंडे म्हणाले.
आता तुम्ही करुणा मुंडे काय बोलल्या, करुणा मुंडे काय बोलल्या आणि कोण काय बोललं याच्याविषयी मी कशाला प्रतिक्रिया देऊ?
तर नैतिकतेच्या तर नैतिकतेच्या आधारावरती
कोण करुणा मुंडे?
सर
कोण करुणा मुंडे? मी ओळखत नाही करुणा मुंडे कोण आहेत.
वाल्मिक कराड हेच मुख्य आरोपी आहेत, हे आरोपपत्रामध्ये सिद्ध झालेलं आहे.
कराड हे आरोप हे सिद्ध आले.
कालच सीआयडीने आरोपपत्र आहे.
सीआयडीच्या आरोपपत्रामध्ये.
तर नैतिकतेच्या दृष्टीने त्या राजीनामा द्यावा असं वाटतं का आपल्याला?
हे बघा, तुम्ही अं, धनंजय मुंडे आणि त्या ठिकाणच्या अं, या नेत्यांना आपण विचारलं तर बरं होईल. मी काही ते आरोपपत्र वाचलेलं नाही आणि जो आरोपी आहे त्याच्यावरती कारवाई होण्या व्हायलाच पाहिजे. आणि कोण म्हणतं की धनंजय मुंडेंनी, धनंजय मुंडे जर त्याच्यामध्ये सिद्ध झाले असतील तर ते राजीनामा देतील. तुम्ही त्यांना विचारा, कोर्टाने धनंजय मुंडेचं नाव घेतलंय का? धनंजय मुंडेचं नाव घेतलं असतील तर ते राजीनामा देतील. आणि हा राष्ट्रवादीचा विषय आहे, त्याच्यामुळे आम्ही काय त्याच्यावरती प्रतिक्रिया देणार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.